हॅलो, मी रोहिणी. बघा, आपण ना आपण आपल्याला शांततेत आयुष्य जगायचं आहे, त्यासाठी आपण काही दहा गोष्टी बघत होतो, ज्या बौद्ध तत्त्वज्ञानात म्हणजे ते दहा घटक अशा आहेत आणि त्यानुसार आपण ते आपल्या आपल्या लाईफमध्ये आपण ते घेणार होतो. बघा, पुढचं आहे ते आहे उपेक्षा. उपेक्षा म्हणजे समथ समथ म्हणजेच काय, तर बघा, आपल्या आयुष्य जगताना आपल्याला दुःख सुख, कधी विजय कधी पराजय, म्हणजे ह्या गोष्टींचा सामना करायचाच आहे आपल्याला. पण ह्या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला दुःख आणि सुख म्हणजे सुखामध्ये जास्त उत्साहित न होता किंवा दुःखामध्ये पराभवाचं किंवा ह्याचं जास्त दुःख न करता, म्हणजे काय तर खूप जास्त प्रमाणात त्या गोष्टींचा काय करतो आपण, बाऊ न करता समतोल राहायचं. समतोल म्हणजे बॅलन्स, बॅलन्स राहायचा आपण. आणि हेच जगणं म्हणजे तुमचं तुम्हाला शांततेत नेणारं आहे. आपल्याला जीवन जगताना सुद्धा हेच करायचं आहे. म्हणजे प्लस मायनस होतच असतं ना, पण याच्यामध्ये आपण गोंधळून न जाता, बावरून न जाता आपल्याला बॅलन्स राहायचं आहे, समत समतोल राहायचं म्हणजे स्टेबल राहायचं आहे. ठीक आहे. बघा, हे समतोल राहणे याचा अर्थ उदासीनता नाही. म्हणजे काय यार काय रडवेले असं, ही उदासीनता नाही आहे. उदासीनता जेव्हा असते ना, हे आपल्याला काय आहे, आपल्या ह्या गोष्टीमध्ये म्हणजे दुःखात अडकून न राहता आपल्याला एका मध्यम मार्गावर आपल्याला राहायचं आहे आणि ह्याच्याने शांतता भेटणार आहे आपल्यालाच. त्यामुळे आपल्याला आता काय समथ राहायचं आहे, म्हणजे हे एक आपण फॉलो करू शकतो. ओके. पुढचं जे आहे ते आहे कर्म. बघा, पुष्कळ वेळा असं होतं, कर्म म्हणजे आपण काय म्हणतो, जळलं मेलं माझं नशीब फुटकं, म्हणजे काय म्हणतो, म्हणजे नशिबावरती थोपवून देतो. बौद्ध धर्मामध्ये किंवा बौद्ध साहित्य तत्त्वज्ञानामध्ये कर्म याचा अर्थ नशीब आहे हे नाही आहे. कर्म म्हणजे आपणच समजून जाणून उमजून केलेली कृती. म्हणजे बघा, आता आता समजा मी ही वही उचलून इथे ठेवली, तर मी विचार केला ना की ही मला उचलून इथे ठेवायची आहे, म्हणजे हे कर्म, हे जे काम मी केलं आहे ना, हे मी जाणून बुजून केलं. त्यामुळे क्लिअर असतं की आपण जे कृती करतो ना, जाणून बुजून समजून उमजून केलेली जी कृती असते ते कर्म असतं. आणि हेच कर्म जे असतं ना, हे कर्म आणि त्याचं फळ मिळणार हे आपल्यालाच मिळतं. म्हणजे आपण केलेल्या कर्माचं फळ आपल्यालाच मिळतं. मग समजा तुम्ही खूप छान काम करताय, खूप चांगलं सकारात्मक काम करताय, खूप चांगलं काम करताय, मग याचं जे फळ आहे भविष्यात ते तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. आणि जर तुम्ही मनात वाईट हेतू ठेवून वाईट काम करताय, वाईट गोष्टी करताय, तर याचं कर्मसुद्धा, या कर्माचं फळसुद्धा आपल्यालाच मिळणार आहे. आत्ता मिळेल, भविष्यात मिळेल, थोड्या वेळाने मिळेल, आपण मेल्यानंतर पुनर्जन्मात मिळेल, जे पण काय असेल ते, पण ते कर्माचं फळ आपल्याला आपल्यालाच मिळतं. आपलं कर्म माझी मुलं फेडतील, माझा नवरा फेडेल हे नाही आहे. जे मी कर्म करणार आहे त्याचं फळ मलाच मिळणार आहे. मग आता याच्यापुढे आपल्याला काय लक्षात घ्यायचं, म्हणजे आपल्याला काय शिकायचंय, आपल्या शांततेसाठी आपल्याला हे एकच करायचंय. याच्या पुढे आपण जे काम करणार ते चांगल्या भावनेने, चांगल्या उद्देशाने, चांगला हेतू मनात ठेवून करायचंय. <laughs> कोणाला शिव्याशाप देऊन किंवा कोणाचं वाईट मनात आणून ते काम नाही करायचंय. कारण का आपण बघा आता आपण स माग मागच्या जन्माचंच काहीतरी कर्म होतं जे मला असं मिळालं होतं, चांगलं वाईट जे आपण काय होतं आपण हेच म्हणतो ना. मग आपले जे आपले जे दहा घडे आहेत, हे मागच्या मी पाप ह्याच्यामध्ये दानाच्या ह्याच्यात मी सांगितलं, आपले जे दहा घडे आहेत ते घडे म्हणजेच आपण जे काम करतोय ना ते भरतायत ते दहा घडे, आणि हेच आहे. मग आपल्याला आता ठरवायचं आहे, आपल्याला त्या घड्यांमध्ये चांगलं काम टाकायचं आहे का चुकीचं टाकायचं आहे ते. ठीक आहे. बघा आपण जे बोलतो, विचार करतो, मग ह्या सगळ्या चांगल्या हेतूने जर आपण हे सगळं करत असणार तर भविष्यातल्या चांगल्या गोष्टींसाठी आपल्याला ते परिणाम देतं, म्हणजे चांगल्याच गोष्टी घडतात. समजा आपण काही वाईट कृत्य, वाईट गोष्टी घडत करत असतो तर त्याला त्याला सुद्धा आपणच जबाबदार असणार आणि भविष्यात ते सुद्धा आपल्यालाच भोगावं लागणार. नेहमी लक्षात ठेवा. जर बघा प्रत्येकाचं, मी ही गोष्ट मानते म्हणून मी ह्याच गोष्टीविषयी बोलत नाही. समजा काही जणांना असं वाटतंय की परमेश्वर आहे, परमेश्वराने हे सगळं तयार केलेलं आहे, तर लक्षात ठेवा, म्हणजे परमेश्वरामुळे मी आहे, तर लक्षात ठेवा, जर परमेश्वराने तुम्हाला हे सगळं घडवलेलं आहे तर त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे काय म्हणतात ते असतात ना डायरेक्टर, को डायरेक्टर असे जे असतात ना, तर तुम्ही सुद्धा ते को डायरेक्टर आहात तुमच्या स्वतःच्या जीवनाचे. तुम्ही जसं जसे काम करणार, चांगले वाईट त्याचे परिणाम किंवा त्या कर्माची फळं हे तुम्हाला म्हणजे मला, आपल्याला सगळ्यांना, ती आपल्या सगळ्यांना आपलं पुढचं लाईफ घेण्यामध्ये किंवा आत्ताचं जीवन जगण्यामध्ये सुद्धा ते परिणामकारक असणार आहे.
ठीक आहे. ज्यांना असं वाटतं की कोणी इथे क्रिएटर नाही आहे किंवा आपला आपणच आपल्या ह्याचे हे आहोत, तर आप त्यांनी सुद्धा हेच लक्षात ठेवायचं की आपला जो जन्म आहे किंवा आपण जे स्वतः आहोत आता, आपल्या ह्या सगळ्या कर्माच्या फळांना आपणच जबाबदार राहणार आहोत. त्यामुळे आता शांततेत जगायचं आहे तर चांगल्या गोष्टी करायच्या आहेत आणि चांगली कामं करून चांगली कर्म त्या फळं भोगायची आहेत आपल्याला, चांगली फळं. ठीक आहे. बघा, नवव्या क्रमांकावर जे आहे ते आहे संसार चक्र. संसार चक्र म्हणजे काय? आपला जो हा जन्म मृत्यूचा फेरा आहे ना, तो आपल्याला सगळ्यांना हे ओळखायचंच आहे. आपल्याला म्हणजे ह्या तत्त्वज्ञानानुसार असं आहे की आपण ह्या ज्या भवचक्रामध्ये आहोत, गोल गोल फिरतो आहोत, म्हणजे कसं मरतो, दुसरीकडे आपण जन्म घेतो, आपल्या कर्मानुसार आपल्याला तिथे जन्म मिळतो, चांगल्या वाईट गोष्टींमध्ये जन्म मिळतो, पुन्हा आपण कालांतराने मरण येतं, पुन्हा त्या चांगल्या वाईट कर्मानुसार आपल्याला जन्म, म्हणजे आपलं हे आपलं हे चक्र सुरू असतं जन्म मरणाचं. आणि हे एक प्रकारचं अज्ञानच आहे. कारण का, जोपर्यंत आपल्याला ज्ञान होत नाही की आपल्याला ह्यातनं बाहेर पडायचं आहे, तोपर्यंत आपण ह्याच्यातच फिरत राहणार. इथे सांगितलं आहे की एक मनुष्य जन्मच असा आहे जिथे तुम्ही तुमच्या पाप पुण्याचा विचार करू शकता. भावनांचा भावना तुमच्यामध्ये येतात, तुमच्या ह्या माइंडमध्ये म्हणजे ह्या चित्तामध्ये चेतसिका तयार होतात, त्याच्यानुसार तुम्ही वागू बोलू शकता आणि आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. हा जो जन्ममृत्यूचा फेरा आहे ना, ह्यातनं जर बाहेर पड यातनं जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला आपल्याला हे मनामध्ये किंवा आपल्या माइंडमध्ये क्लिअर असायला पाहिजे की मला काही चांगली कामं करायची आहेत, म्हणजे निदान माझी पुण्यकर्म वाढली तर मला सुगती म्हणजे छान काय बोलतो स्वर्ग मिळेल. रेग्युलर भाषेत बोलते मी, स्वर्गाप्राप्ती होईल. हां, आता कोणाला नरकातच जायचं असेल तर त्यांनी वाईट कर्म करावीत, पण शांतता हवी तर नक्कीच ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. हे जर आपण चक्र आपल्याला तोडायचं असेल, सहजासहजी लगेच माझ्या माझ्या ह्या जन्मात नाही होणार, पण निदान मी तो कमी तर करू शकते. म्हणजे जिथे माझे दहा फेरे होणार असेल तिथे मी ॲटलिस्ट दोन फेऱ्यांमध्ये तर येऊ शकते. आणि ह्या सगळ्या संसार म्हणजे तृष्णा, तृष्णा ही सगळ्यांचं कारण आहे. तृष्णा म्हणजे काय, एखाद्या गोष्टीमध्ये काय म्हणतात ते मोह, अडकणं, हव्यास. तहान लागते ना, पाणी पाण्याची कशी आपल्याला तहान लागते वाळवंटात गेल्यावर, तशी तहान, ती तृष्णा म्हणजे प्रत्येक गोष्टीची हव्यास असते. हाव, मोह, ह्या तृष्णेपासून आपल्याला लांब राहायचं आहे आणि ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. ठीक आहे. त्यामुळे आत्तापासून आपण काय बोला, आपली प्रज्ञा जागृत ठेवायची आहे आणि शांत राहण्यासाठी आपल्याला सतत कायम चांगली कामं करून आपल्याला आपलं पुण्यकर्म वाढवायचं आहे. आणि शेवटचं जे आहे दहा दहावं ते आहे निर्वाण. बघा, निर्वाण म्हणजे मुक्ती, मुक्त होणं. हे जे बुद्धिस्ट फिलॉसॉफी आहे, या फिलॉसॉफीनुसार ह्या संसार चक्रातून, हे जे भवचक्र आहे, संसार चक्र म्हणजे मला हे म्हणायचं आहे जन्म आणि मृत्यूचा जो फेरा आहे, ह्या जो राऊंड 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 मेरेगो राऊंड करतोय ना आपण, ह्यातनं जर तुम्हाला बाहेर पडायचं आहे तर काय म्हणतो, ज्ञान भेटलं पाहिजे आपल्याला. म्हणजेच काय, तर आपल्याला सगळ्या तृष्णा, राग, द्वेष, लोभ, मोह, माया या सगळ्या गोष्टी कमी करून, नष्ट करून आपल्याला ह्या श ह्या चक्रातून आपल्याला बाहेर पडायचंय, म्हणजे निर्वाणाला जायचंय, म्हणजे आपला जन्म नाही, म्हणजे आपण मुक्त. काय आपल्याला पण मुक्त व्हायचं असेल ना, तर आपल्याला हा जो जन्माचा आणि मृत्यूचा, म्हणजे मेल्यानंतर ज्या पुनर्जन्म, पुन्हा मरणार, पुन्हा ह्या ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायचं आहे, तर आपल्याला या सगळ्या हे जे आपले आहेत ना, लोभ, द्वेष, राग, हा अज्ञान, एखाद्याची अटॅचमेंट, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला कंट्रोल करून हळूहळू नष्ट करायचे आहे. बघा, एखाद्यावरती प्रेम करणं, दया करणं, माया करणं हे तुमचं चांगुलपणाचं लक्षण आहे, तुमच्यामध्ये जागृत झालेल्या मैत्री भावनेचं लक्षण आहे, करुणेचं लक्षण, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण त्याच्यामध्ये अडकण्याचं कारण नाही आहे. त्या गोष्टीत जेव्हा आपण म्हणजे प्रेम गोष्टीमध्ये आपण अडकलो का तिथे आपली ती तृष्णा तयार होते, म्हणजे आपल्याला असं वाटतं हे हवंच आहे मला, मग आपण त्याच्यापासून अडक लांब जात नाही.
म्हणजे सोप्या भाषेत तो हुक असा अडकला ना का तो निघता निघत नाही. आणि मग ठीक आहे, मग मला समजा त्याच्यात मरण आलं तर माझा आत्मा कशात अडकलाय? मग मग माझा आत्मा अडकलाय त्या हुकमध्ये. मग मला काय पुन्हा जन्म घ्यायचा आहे, पण तो आत्मा तिथेच अडकलाय माझा त्याच्यामध्ये. कळालं? तर हे याच्यामध्ये म्हणजे ह्या तत्वज्ञानात तुम्हाला एक खोल म्हणजे बोलता पण येणार नाही आपल्याला ह्याच्यावरती. म्हणजे आपल्याला काही सांगायचंच नाही आहे, काही सांगता येणारच नाही. शब्दांच्या पलीकडे असणारी जी शांतता आहे ना, शांत शांती, ते म्हणजे हे निर्वाण. म्हणजे तिथे काहीच नाही आहे. तुम्ही एका पूर्ण म्हणजे मोकळ्या, म्हणजे आता तुम्हाला ते दिसतंय ना वरती ब्रह्मांड, ह्या ब्रह्मांडामध्ये कसं मोकळं आहे ना सगळं, चंद्र पृथ्वी सगळं सगळं कसं मोकळं आहे. आपण पण पूर्ण मोकळेच, म्हणजे आपला कुठल्याच ह्याच्यात आपलं हे नाही, तिथे जन्म नाही सम समजायचं. पण हे कधी होणार? आपण जेव्हा ह्या गोष्टी कमी कमी करून आपल्यातला नष्ट करणार. आता हे सहजासहजी, आता ह्या तुम्ही म्हणाल ह्या डिजिटल युगात तुम्ही काय सांगताय हे असं करायला, हे नाही होणार शक्य. पण आपल्याला हे कमी तर करता येऊ शकतं. आणि हे कमी केल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण थोडासा कमी कमी भाव आणल्यानंतर याचा जो फायदा आहे किंवा याची जी शांती आहे हे सगळं कोण अनुभवणार? मी जर कमी केलं तर हे मीच अनुभवणार. तर मग आता हे समजून घ्या, काय म्हणतो तुम्ही थोडंसं सुज्ञान बना, मी पण तुमच्यासोबत सुज्ञान बनते. आपण सगळ्यांनी ह्या गोष्टी थोड्या आपण आपल्यामध्ये रुजवल्या, आपोआप आपल्याला एक शांततेचा शांततेत आयुष्य जगता येऊ शकतं. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.